मुसळधार पाऊस पडत होता. आकाश काळ्याभोर ढगांनी भरलेलं, विजा चमकत होत्या आणि वाऱ्याच्या झोतात पावसाचे स्फटिकधारांचे सरी झाडांवर आणि रस्त्यावर थयाट करत कोसळत होत्या. सह्याद्रीच्या घाटातल्या एका लांबट रस्त्यावर अशाच पावसात एक बस बंद पडली. सगळे प्रवासी ओलेचिंब होत जवळपासच्या आसऱ्याचा शोध घेऊ लागले. त्यात होती मायना, एक शहरातली तरुणी, जी एकटीच प्रवास करत होती. ती ओढाताण करत वाट काढत होती की तिच्या नजरेस एका टेकाडावर एक जुनी, पडझड झालेली पण अजूनही छप्पर असलेली झोपडी पडली. ती झपाझप त्या झोपडीकडे धावत गेली. झोपडीत शिरता शिरता तिला कुणीतरी आधीच आत असल्याचं जाणवलं. कोण आहे? तिने घाबरत विचारलं. घाबरू नका. मी सुद्धा हाच आसरा घेतलाय. हाय, माझं नाव विशाल, तो म्हणाला. तो उंच, दमदार बांध्याचा, थोडा दमलेला वाटत होता. त्याचे कपडे ओलेचिंब, डोक्यावरून पाणी थेंब थेंब गळत होतं. क्षणभर शांतता पसरली. झोपडीत फक्त पावसाचा आवाज आणि दोन अनोळखी हृदयांची धडधड. हाय, मी मायना, ती संकोचून म्हणाली. बरं झालं इथे आलो. नाहीतर रस्त्यावरच गारठून गेलो असतो, तो हसून म्हणाला. मायनाला त्याच्या हसण्यात काहीतरी ऊब वाटली. ते दोघं एका कोप्यात बसले. मायना पूर्णपणे पावसात भिजली होती. तिचे पूर्ण कपडे भिजले होते. ती तशी दिसायला सुंदर होती, गोरी, उंचपुरी, पण पावसात भिजल्यामुळे आणखीनच सुंदर आणि मादक दिसत होती. तिने एक व्हाईट शर्ट घातला होता. तो पूर्ण ओलाचिंब झालेला होता. त्यातून बरंच काही दिसत होते. ती लपवण्यासाठी धडपडत होती. विशाल तिला एकटक बघत होता. तिला असहज वाटायला लागले होते. तिला थंडी सुद्धा वाजायला लागली होती. पावसात दोघेही भिजले होते, पण मायना जास्त भिजल्यामुळे तिला आपले कपडे बदलावे लागणार होते. पण त्या झोपडीत असा आडोसा नव्हता की ती आपले कपडे बदलू शकेल. मायनाची अवस्था विशाल बघत होता. मायनाने आपली सोबत आणलेली बॅग बघितली. ती पूर्णपणे पाण्याने भिजली होती. काही वेळ ते दोघे तसेच झोपडीच्या कोपऱ्यात बसून राहिले. मान जशीजशी रान वाढत चालली तसातसा पाऊसही वाढत होता. पावसाच्या थंड वाऱ्यामुळे मायनाला अजून जोरात थंडी वाजत होती. विशालने त्याची बैग उघडली. त्यामध्ये पाणी गेले नव्हते. त्याने आपला एक शर्ट सापडला. त्याने तो शर्ट मायनाकडे लांबवून तो म्हणाला, हा घ्या, माझा शर्ट घाला.
तुमचे सर्व कपडे ओले झाल्यामुळे तुम्हाला थंडी वाजत आहे. तिला काय करावे काही सुचत नव्हते. तिला वाटले, ह्या व्यक्तीला आपण ओळखत सुद्धा नाही. याचा शर्ट कसा घ्यावा आणि ह्या झोपडीत याच्या आणि माझ्या व्यतिरिक्त कोणीही नाही. ह्या व्यक्तीवर भरोसा कराव की नाही, ती मनातल्या मनात विचार करते होती. पण थंडी वाजत असल्यामुळे शेवटी तिने तो शर्ट घेतला. पण कपडे बदल्यासाठी जागा नव्हती. तिने विशालला तोंड दुसऱ्या बाजूला करण्यास सांगितले. त्याने आपले तोंड दुसऱ्या बाजूला फिरवले. मायना झोपडीच्या कोपऱ्यातून उठून उभी राहिली. तिने एक व्हाईट कलरचा शर्ट आणि खाली काळ्या कलरचा जीन्स पॅन्ट घातला होता. ती एक एक करून आपले कपडे काढू लागली. तिने सुरुवातीला शर्ट काढण्यास सुरुवात केली. एक एक करून ती शर्टच्या गुंड्या उघडू लागली. ती आपला शर्ट काढण्यात गुंग होती. इकडे मान विशालच्या मनात उलथापालथ सुरू झाली. त्याच्या मनात वेगवेगळ्या भावना येऊ लागल्या. त्याला वाटले आपण मागे वळून बघावे, पण त्याच्या मनात एक विचार आला. ही आपल्याला एक सभ्य व्यक्ती समजते. जर आपण हिला चोरून कपडे बदलताना बघितले आणि तिने जर आपल्याला बघितले तर ती आपल्याबद्दल काय विचार करेल? मायना आपले कपडे काढण्यात गुंग होती. तिने शर्ट आणि पॅन्ट काढला होता आणि आतील सर्व कपडे ओले असल्यामुळे तिने सर्व कपडे काढले. तितक्या वेळात तिला आपल्या पायाजवळ काहीतरी वळवळ लागले. तिने खाली बघितल्यावर एक साप तिच्या दोन्ही पायाच्या मधून जात होता. ती जोरात ओरडून विशालच्या दिशेने पळाली आणि त्याला जाऊन मिठी मारली. ती हे विसरून गेली होती की तिने अंगावर एकही कपडा घातलेला नव्हता. ती विशाल एकदम चिटकून होती. अशी एक अचानक सुंदर तरुणी, ती बी बिना कपड्यात, त्यामुळे त्याच्या मनात आग निर्माण झाली आणि तिला सुद्धा हवंस वाटू लागले व त्या थोडक्याच ती थंडी, तो अंधार आणि ती जवळीक दोघांनाही हळूहळू एकमेकांशी जोडत होती. न बोलता कळणार काहीस वेळात त्या पावसाच्या थेंबांमध्ये, त्या शांत झोपडीत काहीतरी घडलं होतं. पाऊस थांबला तरी काहीतरी इथंच थांबून गेलं, मायना हलक्या स्वरात म्हणाली. विशालकडे पाहत ती हसली. तोही तिचं हास्य टिपत म्हणाला, हो, कदाचित आपलं काहीसं इथंच सुरू झालंय. त्या रात्री त्यांनी काही वचनं दिली नाही, ना स्वप्न रंगवली. पण पावसात भिजलेल्या त्या झोपडीत त्यांची ओळख प्रेमाच्या पहिल्या थेंबासारखी उमलली. पण त्याचबरोबर प्रेम अधिक खोलवर रुजतं आणि एक अनोखी, खरं वाटणारी प्रेमकहाणी आकार घेते.
त्या झोपडीतल्या रात्रीनंतर दुसऱ्या दिवशी सकाळी विशाल आणि मायना दोघं घाट उतरत होते. वाटेत फुललेली जांभळी फुलं, वायाशी खेळणारी झाड आणि त्यांचं दोघांचं शांत, समाधानाचं हास्य. ते पावसाने ओलावलेलं नातं आता ऊन पसरवत होतं. शहरात पोहोचल्यानंतर, "आपण भेटत राहू ना?" मायना थोडा संकोच करत म्हणाली. विशाल हसला, "आता आपण एकमेकांसाठी परके नाही राहिलो. हे जे आपल्यामध्ये तयार झाले, त्याला मी गमवू शकत नाही." त्या वाक्यांनी मायनाच्या चेहऱ्यावर एक साजूक आश्वासक छटा उमटली. ती शांत होती, पण तिच्या हृदयात गोंगाट चालू होता. शहरात परतल्यावर खरं आयुष्य त्यांच्या समोर उभं राहिलं. रहदारी, कामाची घाई, मोबाईलवरचे ईमेल्स आणि जुन्या जगाचं गाजरं वास्तव. मायना एका प्रकाशन संस्थेत लेखक-संपादक म्हणून काम करत होती. तिचं जग शब्दांनी भरलेलं, पण खूप काळापासून पोकळ होतं. विशाल एक स्वतंत्र छायाचित्रकार होता. त्याचं जग फोटोंमध्ये होतं, पण त्याच्या प्रत्येक फोटोमागे एक गहिरं एकटेपण लपलेलं होतं. त्यांच्या नात्यात आता दररोज भेटी, कॉफी शॉपमधले चर्चासत्र आणि एकत्र चालणारे संध्याकाळचे फेरफटका यायला लागले. पण काही वेळातच आयुष्य त्यांच्या जवळिकेची परीक्षा घेऊ लागलं. एक दिवस मायना कामावरून थकून आली होती. विशाल तिला भेटायला आला. तिच्या चेहऱ्यावर हसू नव्हतं. "विशाल, मला भीती वाटते. आपल्या नात्याची. ते जे त्या पावसात घडलं, ते खरंच होतं ना? की क्षणिक मोह?" विशाल शांत झाला. तो तिच्या डोळ्यात पाहत होता. "मी त्या रात्री तुला ओळखलं होतं. आणि रोज नव्याने ओळखत चाललोय. पण हो, हे शहर, हे आयुष्य, सगळं आपल्याला गोंधळात टाकतं." त्या रात्री दोघांनी फार काही बोललं नाही. पण त्यांच्या खांद्यांवर आयुष्याची जबाबदारी आली होती आणि आता प्रेम फक्त भावना नव्हे, तर निर्णय बनत होतं. संधीची चाचपणी. एक दिवस विशालने तिला त्याच्या एका फोटो प्रदर्शनात बोलावलं. त्याच्या एका फोटोखाली एक ओळ लिहिलेली होती, "त्या एका रात्री, जिथे अंधार उजेड बनला आणि मी हरवून सापडलो." मायनाला समजून गेलं की विशाल तिचं अस्तित्व संपूर्णपणे स्वीकारतोय, तिच्या भूतकाळासकट. ती त्याच्याकडे जाऊन थांबली. काहीही न बोलता तिने त्याचा हात हातात घेतला. दोघं पुन्हा त्या झोपडीतल्या शांततेत हरवले.